सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांची अशासकीय प्रशासक मंडळाचे सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची मुदत 14 जुलै रोजी संपल्यानंतर या बाजार समितीवर शासनानं पणन संचालक मोहन निंबाळकर यांची प्रशासक म्हणून नियुक्ती केली होती. परंतु आता या बाजार समितीवर अशासकीय प्रशासक मंडळ नियुक्त करण्याचा निर्णय पणन विभागानं घेतला आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांची अशासकीय प्रशासक मंडळाचे सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. यापूर्वी जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांची अशासकीय प्रशासक मंडळ सदस्य म्हणून नियुक्ती झाली होती. त्यानंतर थोड्या वेळातच अमोल शिंदे यांचीही नियुक्ती झाल्याचं पत्र निघालं. सोलापुरात पंढरपूरच्या आषाढी वारीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा झाला. त्यावेळी अमोल शिंदे यांना या दौऱ्यात VIP treatment मिळाल्याचं पाहायला मिळालं. अमोल शिंदे हे राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत आणि प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या अतिशय जवळचे मानले जातात. याची नक्कीच पावती अमोल शिंदे यांना मिळाली. आता शिवसेना पक्षाचे 2 अशासकीय प्रशासकीय मंडळ सदस्य झाले असून राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 आणि भाजपचे 3 असे 7 सदस्य नियुक्त करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली.
मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब, पणन मंत्री अब्दुल सत्तार साहेब व माझे नेते प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर व शिवसेना पक्षाच्या वतीनं जी काम करण्याची संधी मला उपलब्ध करून दिलेली आहे, या संधीचा उपयोग खऱ्या अर्थानं या बाजार समितीत येत असलेला शेतकरी हा केंद्रबिंदू मानून त्यांच्या सुखसोयी करण्याकरता, त्यांची मदत होण्याकरता आणि शेतकऱ्याचा हक्क कुणी मारणार नाही यासाठी जबाबदारीनं काम करणार आणि व्यापारी आणि शेतकरी यांचा समतोल साधून या बाजार समितीमध्ये एक वेगळं काम करण्याचा पायंडा येणाऱ्या काळामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं मी करणार. मला मिळालेली संधी खऱ्या अर्थानं ही माझ्या आईवडिलांची पुण्य आहे असं मी समजतो आणि या संधीचं सोनं शेतकऱ्यांच्या हितासाठी होईल एवढं सांगतो.